हाय, हॅलो, नमस्कार. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात करूया माझ्या चिमुकलीपासून. तर येस, ही संक्रांतीनंतरच्या दुसऱ्या दिवसाची सकाळ होती. सो आम्ही रात्रीच संक्रांतीच्याच दिवशी रात्री घरी आलो होतो. जवळजवळ आम्हाला यायला 1 वाजला होता, म्हणून सकाळी लेटच उठले होते मीही. आणि हे तर ऑफिसला निघून गेले होते. यक्षला सुट्टी होती म्हणून मी जरा लेट उठले होते आणि माझ्यासोबत माझी चिमुकली उठली होती. म्हणून मग म्हटलं चला आजच्या ब्लॉगची सुरुवात तिच्यानेच करूया. मग काय, मी बेड वगैरे आवरून घेतला आणि जे कपडे आम्ही नेले होते ते बॅगमधून काढले आणि जे वापरलेले नव्हते किंवा घातलेले नव्हते ते मी परत मग घड्या वगैरे घालून कपाटामध्ये ठेवत होती. इकडे माझी इशू खेळत होती. यक्ष माझा झोपलाच होता, कारण आम्ही रात्री खूप लेट आलो होतो, म्हणून त्याच्यामुळे मग मी त्याला काही उठवलं नव्हतं. माझं ऑफिस होतं, बट हा त्याला स्कूल नव्हती, म्हणून त्याला काही मी लवकर उठवलं नाही. म्हटलं तो झोपलेला आहे, ही खेळते, तोपर्यंत आपली ही कामं जी आहे छोटी मोठी ती करून घ्यावी. मग तेच मी इकडे करत होते. कपडे वगैरे जे होते ते मी लावून घेतले, कारण नंतर वेळ मिळत नाही आणि संध्याकाळी माझे कॉल्स वगैरे असतात, त्याच्यामुळे वेळ मिळत नाही. म्हणून म्हटलं चला आता थोडा वेळ आहे तर हे कपडे वगैरे ठेवून घ्यावेत. मग तेच मी इकडे करत होती. इशूही माझी छान अशी खेळत होती. मग काय, सगळं ठेवल्यानंतरून जे बाकीचे बॅग वगैरे ती ठेवली. मग काय, यक्ष माझा उठला, मग तो इशूसोबत खेळायला लागला. दोघेजण खेळत होती. माझ्या लॉग इनची वेळ झाली होती, 10:30 वाजले होते, 10:30 10:45 झाले होते. मग मी लॉग इन वगैरे केलं. बाहेर असा काही व्ह्यू दिसत होता, कुठे कुठे पतंग दिसत होते. खूप वेळ झाला होता. मग काय यक्षूला विचारलं की काय खाणार असं. मग तो बोलला की मम्मा मी पराठा खाणार. मग म्हटलं आता लंचमध्येच पराठे करूया. म्हणून मग म्हटलं आधी एक चहा घेऊया गरमागरम, जेणेकरून जी आळस आला होता अंगावरती तो निघून जाईल. मग मी इथे चहा ठेवत होते. छान असा चहा वगैरे मी ठेवला आणि साईड बाय साईड म्हटलं चला पराठ्यांचीही तयारी करून घेऊया. इथे माझा चहा उकळत होता. मग म्हटलं चला पीठ वगैरे मळून घेते पराठ्यांसाठी, कारण थोडा वेळ पीठही रेस्ट करवलं तर ते छान पराठे असे बनतात. मग काय, म्हणून मी इथे पीठही मळून घेत होते. पीठ वगैरे मळून घेतलं. तिकडे माझी दोघी मुलं खेळत होती आणि तो उठलेला होता म्हणून मला जास्त टेन्शन नव्हतं, कारण तो इशूसोबत असला की तीही छान अशी खेळते, जास्त अशी रडत नाही, कारण तिला कोणी ना कोणी सोबत किंवा असं दिसत राहायला हवं. तिला असं एकटीला टाकलं की मग तिला भीती वाटते, ऑर एल्स माहीत नाही मला, बट ती रडते एकटी असली की. तिला कोणीतरी समोर असं हवंच असतं. म्हणून मग ते दोघं खेळत होते तोवर मी इथे पीठही मळून घेतलं. माझं एक ॲमेझॉनचं पार्सल आलं होतं. ॲक्च्युली त्यात डायपर होते, मला माहीत होतं, बट यक्षला खूप एक्साइटमेंट होती. मग त्याने ते पार्सल आणलं आणि मग काय, आम्ही ते ओपन केलं, पार्सल वगैरे ओपन केलं. मग काय, मी ते व्यवस्थित डायपर्स वगैरे ठेवून दिले. मी ऑलमोस्ट महिन्याचे किंवा 15-20 दिवसाचे असे डायपर्स तिचे मागवून घेते. दिवसभर मी तिला डायपर नाही घालत, बट रात्रीचं तर घालतेच, because थंडी इतकी आहे, त्याच्यामुळे मुलं सूही खूप करतात आणि ओली झाली की तिची झोप होत नाही. मग इथे मी चिली फ्लेक्स वगैरे ऑरिगॅनो टाकून माझा पराठा बनवत होते. तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर नक्की मला छान छान कमेंट करा. इथं मी एवढा व्यवस्थित शूट नाही केला, कारण खूप वेळ झाला होता. माझं ऑफिसचं कामही साईडला पडलं होतं. मग मी एकदम फास्ट फास्टमध्ये पराठे वगैरे केले आणि त्यालाही भूक लागली होती.
मग लच्छा पराठा टाईप मी पराठा केला आणि त्याला तो मग काय सॉससोबत खायला दिला. आणि पराठा केला म्हणून तो इकडे नाचत होता आणि त्याला दिलं तर मग तो खूप खुश झाला. त्याला म्हटलं पराठा गरम आहे, थोडा थंड झाल्यावरती खा. मग काय परत मी इकडे किचनमध्ये आले आणि इशूचं माझं जेवण बनवत होते, कारण इशूलाही मी 2 टाईम तरी खाऊ घालते, एक सकाळी आणि एक संध्याकाळी. तिला मी काय काय खायला घालते ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट करा, मी नक्की शेअर करेल की माझी मुलगी किती महिन्याची आहे आणि मी तिला काय खाऊ घालते. मग इकडे हा तिला झोपवत होता. आजसाठी एवढंच, मिळूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.